पहिली लोक येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार व्हायला तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी कामं करणारी, इतका शेतकऱ्याचं रक्त पियाली तर आणि सगळी शेतकऱ्यावर जगायली तर महाडुळावाली झाली तर शेतकऱ्याचे तोंड एवढुली झाली तर मरायली कामं कर करू रानमाळ.
राज्यात सर्वत्र शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं नियोजन केलं जात आहे. या कार्यक्रमासाठी शासकीय कर्मचारी गावागावात जाऊन नागरिकांना कार्यक्रमाबद्दल माहिती सांगतायत. अशीच माहिती देण्यासाठी शासकीय कर्मचारी एका गावात गेली असता एका आजीबाईने या कर्मचाऱ्यांवर चांगलाच भडकल्याचं पाहायला मिळालं. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. नुकताच हिंगोलीमध्ये महाराष्ट्र शासनाचा शासन आपल्या दारी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली होती. या कार्यक्रमासाठी गावागावातून अनेक नागरिकांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी प्रशासनाने नियोजन केलं होतं. मात्र हिंगोलीच्या आमला गावात प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना एका आजीच्या रोषाला सामोरं जावं लागलं. शेती पिकत नाही, मालाला भाव नाही आणि आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही अशा प्रश्नांचा शासकीय कर्मचाऱ्यांवर भडीमार करत आजीबाई चांगल्या संतापल्या.
पहिली लोक येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार व्हायला तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी कामं करणारी.
आपण पिशाला असे शहाणे सुधरू देणार ना.
सरपंच या सरपंचाला कोणी भीत नाही मावशी, या सरपंचाला काय नाही, हे पोरं ना या सरपंचाला काय करू ते. ए, काय करू लागली तू घरी का? तिथं इजुळवर वाहन बसला रिकामा आणि तू इकडे गावात बसली, एक बाई नाही जाग्यावर.
फोनच नाही
तिथं सगळी तयारी झाली बायासाठी. चला
गाडी आली की कुठे आहेत बायका? चला की.
चला,
फोनच नाही केला त्या सरनं.
कोणत्या सर ना?
तपास सरनं.
पण यायचं काम काय तिथं?
यायला काय आहे का काही आता यायचं?
काम असेल तर सांगा ना.
नाही तिथं आटी सांगायच्यात बायाला महिन्याला आटी, तिथं आटी सांगा.
हा, नाही नाही, फक्त फक्त यायला पब्लिक दाखवायची तिथं, इतकी आमच्या मांग आहे. आ, मतदान तर होणारच नाही तुम्हाला म्हणा.
आर कोट्या पे अशा कोऱ्या पेट्या त्याच्या त्या वापस गेल्या पाहिजे.
हा.
इतका शेतकऱ्याचं रक्त पियाली तर आणि सगळी शेतकऱ्यावर जगायली तर महाडुळावाली झाली तर शेतकऱ्याचे तोंड एवढुली झाली तर मरायली कामं कर करू रानमाळ.
आता या बाई इकडवर पाय येतात का?